सगळ्यात सुंदर आणि क्यूट मुलगी हे प्रत्येकालाच वाटत असतं. आंघोळ केल्यानंतर ना प्रत्येकजण क्यूट आणि छान दिसत असतं. नमस्कार, मी प्रतीक्षा. मी आज सुरुवात केली आहे 30 दिवस daily blog. तर मस्तपैकी सकाळची लवकर उठले असं तुम्ही कधीच म्हणू शकत नाही. मी उठलेले आहे आज 9 वाजता, खूप उशीर झाला होता. तुम्ही बघू शकता रूममध्ये खिडकीमधून उजेड आत येतो, याचा अर्थ काय झाला, मी किती वाजता उठले समजू शकते तुम्हाला. 9 वाजलेत. आणि ही आमची रूम जरा अशा जुन्या काळातील आहे, त्याच्यामुळे त्याच्या खिडक्या अशा आहेत. त्याचबरोबर मम्मीने दिलेलं हे सामान होतं, ते चेक म्हटलं थोड्या वेळाने करूया. त्या अगोदर म्हटलं ब्रश करूया आणि त्यानंतर पाणी गरम करायला ठेवलं. तोपर्यंत पाणी गरम होते, तोपर्यंत म्हटलं चला थोडंसं व्यायाम करूया. व्यायाम हा सगळ्यांनी केलाच पाहिजे, मीही करते आणि तुम्ही करत जावा रोज. आरोग्यासाठी खूप छान आणि चांगला असतो. माझी तब्येत काही वाढतच नाही आहे, ठीक आहे. आणि पाणी तोपर्यंत गरम झाले, मस्तपैकी आंघोळ करून आली. आंघोळ करून आल्यावरती एक वेगळं छान वाटत असतं प्रत्येकाला, पण तरीही केसांमध्ये गुंता खूप दिसतोय. तर म्हटलं त्याला व्यवस्थित विंचरूया. तर केस विंचरल्यावरती इतके छान दिसतात, वाव, प्रिन्सेसवाला फिलिंग येते. येस, मस्तपैकी बंद बांधला. आता म्हटलं चला स्वयंपाकाकडे जाऊया. स्वयंपाकाला आली, पण घरून आलेलं सामान म्हटलं चेक करावं पहिल्यांदा. मग त्यासाठी चेक करायला सुरुवात केली. मम्मीने ही मेथीची भाजी, वांगे हे घरी जे घरात होतं आणि जे आमच्या घरी येतं ते सर्व काही दिलं होतं मम्मीने. बघितलं त्यात काय काय चेक केलं, पण मला आठवलं की माझ्याजवळ ऑलरेडी खूप टोमॅटो आहेत आणि ते खूप सगळे पिकत आलेत. म्हटलं त्याची चटणी करूया. पण त्या अगोदर म्हटलं की चपात्याचं पीठ मळून ठेवूया, म्हणजे कसं भाजी टाकली की मस्त गरम गरम चपाती केली की खायला एकदम सोपं पडेल. त्यासाठी चपातीचं पीठ मळून घेतलं, मस्तपैकी टोमॅटो घेतले, त्याला धुवून घेतलं आणि चला म्हटलं त्यांना कट करूया व्यवस्थित. मग टोमॅटो आणि कांदा हे दोन्ही एकत्र मी कट करून घेतलं आणि गॅसवरती कढई ठेवली. ऑलरेडी मी टोमॅटो चटणी यूट्यूबवर टाकलेली आहे, तुम्ही बघू शकता किंवा इथे तुम्हाला आता दिसणारच आहे टोमॅटो चटणी कशी केली मी. कांदा लाल होत नाही तोपर्यंत त्याला थोडंसं भाजून घ्यायचं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तेल टाकायचं आणि त्यालाही तेलामध्ये थोडंसं भाजून घ्यायचं आणि त्यानंतर हळद टाकायची, नंतर जिरे, मोहरी हे टाकून घ्यायचं. माझ्याकडे कढीपत्ता वाळलेला होता, मग त्याचा मी चुरा थोडासा करून टाकला. त्यानंतर चटणी टाकली आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं हलवून. त्याच्यानंतर मीठ टाकायचं आपल्या चवीनुसार, त्यालाही व्यवस्थित हलवून घ्यायचं. त्यानंतर जे आपण चिरलेला टोमॅटो आहे तो टाकायचा त्याच्यामध्ये. तर माझ्याकडून थोडासा आणला खाली, पण ठीक आहे. आणि व्यवस्थित टाकला. त्याच्यानंतर मी मूग डाळ टाकायची ठरवली. तोपर्यंत भाजी टाकलेल्याचा ठसका उठायला लागला सगळीकडे.
तुम्हाला कोणती आवडते डाळ त्यानुसार तुम्ही टाकू शकता. मी तर मूग डाळ टाकायची ठरवली, त्यानुसार मी याच्यामध्ये मूग डाळ टाकली, व्यवस्थित हलवून घेतलं त्याला. त्यानंतर ना त्याच्यावरती झाकणी ठेवून थोडा वेळ त्याला झाकून ठेवायचं. तोपर्यंत म्हटलं चपाती करूयात. गरम गरम चपाती केल्या की वाव छान. तर मी चपातीला तेल लावते, त्याच्यानंतर थोडंसं पीठ टाकते, डबल तेल लावते, त्याच्यावर थोडंसं पीठ टाकते, असं करून करते. मला सांगितलं की चपाती अशा फुगतात वगैरे छान. तर मस्तपैकी तुम्ही बघू शकता की टोमॅटो चटणी आणि चपाती आपली तयार झालेली आहे. आता फक्त जेवण करायला बसायचं आहे. आणि यार गरम गरम जेवण कोणाला आवडत नाही. आणि त्याच्यावरती थोडंसं लिंबू टाका, मस्त एकदम छान. भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत लाईक, शेअर आणि subscribe to my channel. Bye.